नमस्कार मित्रांनो, मी मंगेश कांबळे, वित्तीय साक्षरता प्रकल्प, सांगली जिल्हा व्यवस्थापक. सध्या आपण भारतीय रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून बँकेशी निगडीत बचत असेल, विमा असेल, पेन्शन असेल, गुंतवणूक असेल, या सर्व माहितीसाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम करीत आहोत. त्यानिमित्तानं मला सांगावंसं वाटतं, कारण त्याच्यामध्ये तुमचं बँकेशी निगडीत ज्या की योजना असतील गव्हर्मेंटच्या, तसेच बँकिंग लोकपालविषयी लोकांना जनजागृती करणे फार गरजेचे आहे. त्याच्यामध्ये बँकेसंबंधी ज्या समस्याचं समाधान असतं ते बँकिंग लोकपाल या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होतो. तर तत्पूर्वी मी तुम्हाला थोडक्यात बँकिंग लोकपाल म्हणजे काय हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. साधारण बँकिंग लोकपाल हा शब्द तुम्ही ऐकत असताना थोडा नवीन वाटत असेल, पण तो बँकिंग लोकपाल हे बँकेच्या कामासंबंधी समस्यांचे जे समाधान आहे त्याची आपण माहिती घेतो. तर आपण बँकिंग लोकपालाकडे तक्रार करत असतो एखाद्या बँकेची, तर तत्पूर्वी बँकिंग लोकपालाकडे तक्रार करण्याची कारणे काय आहेत ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. बँकेच्या शाखेने ठरवलेल्या वेळेप्रमाणे काम न केल्यास आपण बँकिंग लोकपालाकडे त्याची तक्रार करू शकतो. बँकेचे कुठलेही कारण न देता जमा खाते उघडण्यास नकार दिल्यास तेव्हा देखील आपण बँकिंग लोकपालकडे तक्रार करू शकतो. बँकेकडून चेक, ड्राफ्टे पैसे न देणे किंवा पैसे देण्यात अत्याधिक विलंब हे जर होत असेल तरी आपण बँकिंग लोकपालकडे तक्रार करू शकतो. ग्राहकाला पर्याप्त पूर्वसूचना न देता बँकेने कुठलेही शुल्क आकारल्यास, कधीकधी बँका अचानक आपल्या अकाउंटमधून पैसे कट होतात, त्याची सूचना आपल्याला नसते, त्यावेळी देखील आपण बँकिंग लोकपालकडे तक्रार करू शकतो. बँकेकडून एखादे खाते बंद करण्यास विलंब करत असेल तेव्हा देखील आपण बँकिंग लोकपालकडे तक्रार त्याची करू शकतो. बँकेने वसुली एजंटची नियुक्त करताना, जसे की आता वेगवेगळ्या बँका आहेत त्यांचे वसूल एजंट असतात, जसे की भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निर्देशाचे पालन न केल्यास आपण त्यांच्यावरती ते कारवाई करू शकतो. तत्पूर्वी ज्यावेळी आपण बँकिंग लोकपालाकडे तक्रार करणार आहे त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बँकेसंबंधी कुठली तक्रार आहे ते आधी जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा आपण बँकेच्या स्थानिक शाखेमध्ये जाऊन कंप्लेंट डेस्कवरती लिखित तक्रार आपल्याला नोंदवायची आहे. आपण जे बँकेचे मॅनेजर असतील, कोणी असो, तर पहिल्यांदा आपण पहिली तक्रार हे बँकेमध्ये आपण देतो. त्याच्यानंतर एका महिन्यानंतर तक्रारीचे निवारण न झाल्यात किंवा बँकेनं तुमची तक्रार नाकारल्यास असेल किंवा बँकेने दिलेले उत्तर समाधानकारक नसल्यास तेव्हा आपण बँकिंग लोकपालकडे जातो. आता आपण एक महिन्यानंतर ते लेटरला ते उत्तर देतात, तर उत्तरामध्ये त्यांचे बरेच काही असू शकतं त्याच्यामध्ये. जर आपल्याला त्याचं उत्तर पटलं नाही तर आपण डायरेक्ट बँकिंग लोकपालकडे त्याची कॉपीची तक्रार करू शकतो. तर तक्रार करण्यासाठी आपल्याला जे गव्हर्मेंटची वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण ती त्यांची तक्रार नोंदवू शकतो. https.rbi.org.in या वेबसाईटवरती जाऊन आपण त्यांची तक्रार दाखल करू शकतो. तक्रार दाखल करण्यापूर्वी जेव्हा आपण एक महिन्याच्या अवधीनंतर जेव्हा आपण तक्रार करत असतो त्या दिवशीची डेट आणि ते लेटर, त्यापूर्वी एक महिन्यानंतर जेव्हा आपल्याला तक्रारदारां बँकेकडून जे उत्तर भेटलेलं असतं त्याची तारीख आणि डेट हे कॉपी ठेवणं फार गरजेचं आहे. आपल्याला बँकिंग लोकपालाकडे तक्रार जेव्हा आपण करत असतो तेव्हा याची PDF किंवा PDF copy आपल्याला त्याच्यामध्ये सबमिट करणं गरजेचं असतं आणि त्याच्यावरती बँकिंग लोकपाल हे रिझर्व्ह बँकेने नेमलेले अधिकारी असतात, मग ते बँकेवरती कारवाई करतात. Thank you.